चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता शेती मित्राच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जून महिन्यात देशातील बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जून महिन्यात देशातील बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपणास आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जून महिन्यात देशातील बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे याचं आकलन करावं लागेल. आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी निर्माण होतो की या सर्वांचा मग जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, आणि या परिणामामुळे मग जून महिन्यात देशातील बाजारात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव $10.50 प्रति बुशेलच्या जवळपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला माहीत आहे की जून महिन्यात चीनची सोयाबीन आयात ही मोठ्या प्रमाणात वाढणार. जशी जशी चीनची सोयाबीनची आयात वाढणार तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. आणि तुम्हाला सांगतो, जून महिन्यात याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कित्येक महिन्यानंतर प्रथमच $11 प्रति बुशेल्सला क्रॉस करणार. याच्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव सुधारताना दिसणार आहे, तर कुठेतरी याचा फायदा देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला सुद्धा या ठिकाणी मिळताना दिसणार.
देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी याच्यामुळे जून महिन्यात 100% सुधारणार आहे. पण दुसरीकडे बघितलं तर 1 जून नंतर नाफेडची सोयाबीन विक्री बंद होणं आणि त्याचबरोबर सोयाबीनच्या पेरणीसाठी खुल्या सोयाबीन बीजाची या ठिकाणी मागणी वाढणं या असणाऱ्या अनुकूल कारकांमुळे सुद्धा देशातील बाजारात जून महिन्यात सोयाबीनचे बाजारभाव हे सुधारताना दिसते. आता जर आपण बघितलं तर या सर्वांमुळे जून महिन्यात जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या 4000 ते 4200च्या दरम्यान आहे, जर तो बाजारभाव जून अखेरीपर्यंत 4500च्या आसपास पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीत विक्रीचा जो प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो तर लक्षात घ्या, सोयाबीनची भाव पातळी जशी 4400 4500च्या आसपास पोहोचली की तिथं सोयाबीनची विक्री अवश्य करा, ज्याच्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपणास भविष्यात मिळू शकतो. देशातील बाजारात इथून पुढे सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून खूप खूप आभार.